नमस्कार मित्रांनो, हिंदी चित्रपटसृष्टीतून अत्यंत दुःखद घटना पुन्हा एकदा समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीवर दुःखाचा डोंगर कोसळला. चला जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बॉलिवूडच्या लोकप्रिय प्रसिद्ध अभिनेत्रींपैकी एक अभिनेत्री म्हणजे जयाप्रदा. यांच्या चाहत्यासाठी अत्यंत वाईट बातमी समोर आलेली आहे. ज्येष्ठ अभिनेत्री आणि राज्यसभेच्या माजी सदस्या जयाप्रदा यांच्या सख्ख्या भावाचं गुरुवारी दुःखद निधन झालेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार जयाप्रदा यांचे मोठे भाऊ राजाबाबू यांचे हैदराबाद येथे एका खाजगी रुग्णालयात उपचारादरम्यान निधन झालेले आहे. जयाप्रदा यांनी ही बातमी सोशल मीडियावर शेअर केलेली आहे व त्यांच्या भावाला श्रद्धांजली वाहिलेली आहे. अभिनेत्री जयाप्रदा या मुंबईसह हैदराबाद येथे देखील वास्तव्यास असतात. जयाप्रदा या अनेक वर्षांपासून manoranjan सृष्टीपासून दूर असल्या तरी त्या काही दिवसापूर्वी सारेगमपा या शोमध्ये दिसल्या होत्या. त्यांचे मुझे नवलखा पहना दे रे, डफली वाले डफली बजा हे गाणं खूपच लोकप्रिय झालं होतं. तसेच अभिनेत्री जयाप्रदा या हिंदी चित्रपटसृष्टीतील अत्यंत लोकप्रिय अभिनेत्री म्हणून ओळखल्या जातात. त्यांनी अनेक प्रसिद्ध अभिनेत्यांसोबत चित्रपटात काम केलेले आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री जयाप्रदा यांचे भाऊ राजाबाबू यांना भावपूर्ण श्रद्धांजली.